साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक ने स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या उपक्रमात सहभाग घेतला होता. यामध्ये शालेय भौतिक सुविधा, शालेय स्वच्छता, विद्यार्थी आरोग्य व परसबाग, लोकसहभाग, शालेय प्रशासन व अभिलेख जतन या बाबींवर मूल्यमापन करण्यात आले. निकाल जाहीर झाला. यात जिल्हा परिषद शाळेचा तालुक्यात द्वितीय क्रमांक आला. त्यानंतर शिक्षक, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. द्वितीय क्रमांक आल्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गमरे, केंद्रप्रमुख वर्षा गायकवाड, मुख्याध्यापक सविता यादव, सागर जाधव, केशर माने, रश्मी फासे यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
दहिवडीच्या जिल्हा परिषद शाळेचा स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या उपक्रमात तालुक्यात दुसरा क्रमांक आलाय. काय भावना आहेत नक्की?
अ, शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांनी अतिशय चांगलं काम करून अ, हे शाळेचं नाव लौकिक चांगला केलेलं आहे, शाळेची प्रगती केलेली आहे. त्यामुळं अ, शाळेचा नंबर आलेला आहे. शाळेचं अभिनंदन आणि कौतुक.
दहिवडी जिल्हा परिषद शाळा तालुक्यात आणि जिल्ह्यात कायमच चर्चेत असते, त्याबद्दल काय सांगाल?
अ, कर्मवीर भाऊराव पाटीलांनी अ, शिक्षण घेतलेली शाळा आहे. त्यानिमित्तानं अ, कार्यक्रमही झ- झालेला मागच्या महिन्यामध्ये आणि लोकसहभागही आता शाळेचा सध्या अति उत्कृष्ट आहे.
पोवाड्यात जिल्हा परिषद शाळेच्या अंतर्गत सात सातारा जिल्हा परिषद अंतर्गत सिंहून पुढं पोवाडाही सादर करण्यात आला होता.
अ, या शाळेचा विद्यार्थी आहे जो जिल्ह्यात प्रथम क्रमांक पोवाड्यात लहान गटामध्ये आला आणि मॅडम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम ज्यावेळेस शाळा भेटीला आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी हा पोवाडा पूर्ण ऐकला आणि त्याचं कौतुक केलं मनापासून.
सातारा जिल्हा परिषद अंतर्गत स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दहिवडीच्या जिल्हा परिषद शाळेचा तालुक्यात दुसरा क्रमांक आलाय. नक्की काय भावना आहेत, नक्की तुम्ही केंद्र प्रमुख म्हणून काय सांगाल?
या शाळेचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ही शाळा आपल्या म्हणजे प्रत्येक शिक्षकाच्या स्वतःच्या ह्यानी कर्तृत्वाने त्यांनी शाळेचा शैक्षणिक उठाव केला आणि शैक्षणिक उठावातनं जे काही शाळेच्या काही सुविधा नव्हत्या त्या सुविधा पूर्ण करून त्या आटोक्यात पूर्ण करून त्यांनी ती शाळा रंगरूपाला आणली आणि त्यामुळं त्या शाळेबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये स्वच्छतेबद्दल आवड निर्माण केल्यामुळं संपूर्ण शाळा स्वच्छ झाली आणि त्यामुळं त्या शाळेचा नंबर बसला असं मला वाटतं.
शालेय भौतिक सुविधेत नक्की शाळेने काय काय उपक्रम राबवले?
शाळा त्याच्यामध्ये संपूर्ण त्यांनी पी सी साहेबांचा व्हिलेज गो टू स्कूल हा उपक्रमांतर्गत त्यांनी संपूर्ण शाळेच्या मध्ये संप रंगकाम करून घेतलं आणि सगळ्या शाळेमध्ये सगळे वर्ग डिजिटल केले.
एका ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या ह्याच्या शाळेमुळे आम्हाला रयत शिक्षण संस्थेकडनं जवळजवळ तीन ते तीन लाखाची आम्हाला मदत मिळाली आणि त्यामुळं स्मार्ट टी व्ही दोन तीन आले आणि त्यामुळे शाळेची संपूर्ण रंगरूपच बदलून गेलं आणि त्यामुळं शाळेला नंबर मिळाला असं मला मनापासून वाटतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात श्रेय इथले शिक्षक अतिशय स्वकष्टाने स्वतःची मेहनत, स्वतःचा वेळ आणि सर्व मुलांच्याकडनं सर्व उपक्रम राबवून घेतात, त्यामुळे ते नंबरला पोहोचले हे निश्चित आहे.
अ, सातारा जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण विभागाने सुरू केलेल्या स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद शाळेत तुमच्या दहिवडी जिल्हा परिषद शाळेचा तालुक्यात दुसरा क्रमांक आलाय आणि त्यात तुमच्या सगळ्या शिक्षकांचं योगदान आहे. नक्की तुमच्या काय भावना आहेत?
नमस्कार. कर्मवीर अण्णांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दहिवडी शाळेमध्ये मी प्रथमतः तुमचं अभिनंदन करते आणि स्वागत करते. खरं तर जेव्हा हा निकाल आम्हाला साहेबांनी टाकला, खूप मोठा आनंद झाला की आपली शाळा स्वच्छ, सुंदर, उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण ह्या स्पर्धेमध्ये आपल्याला द्वितीय क्रमांक मिळाला. खरं तर हे श्रेय हे आज उद्याचं नाहीये. गेले तीन महिने आम्ही अविरत आमचे शिक्षक आम्ही सर्वजण झटत आहोत आणि ह्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. या स्पर्धेमध्ये आम्हाला सर्वप्रथम गटविकास अधिकारी माननीय प्रदीप शेंडगे साहेब, त्याचबरोबर विलेज गो टूचे निर्माते माननीय लक्ष्मण पिसे साहेब आणि आमचे दहिवडी बीटचे भागविस्तार अधिकारी माननीय रमेश गंभीरे साहेब आणि त्याचबरोबर हे सगळं आमचं स्वप्न सत्यात उतरवणाऱ्या, आमचा पाया रचणाऱ्या आमच्या केंद्रप्रमुख माननीय सौ वर्षा गायकवाड मॅडम यांचं हे श्रेय आहे. कारण त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ह्या मार्गदर्शनामुळं आम्ही प्रेरित होऊन हे तीन महिन्यात शाळेचा कायापालट केलेला आहे.
ह्या जो नंबर आला शाळेचा, याच्यामध्ये या सगळ्या घटकांचा समावेश आहे, त्याच्यामुळेच आम्हाला आज हे यश बघायला मिळतंय. आणि विलेज गो टू स्कूल या उपक्रमात सुद्धा विशेष आम्हाला याचा फायदा झाला, जेणेकरून पालकांचा सुद्धा मराठी शाळांकडचा असणारा जो दृष्टिकोन आहे तो बदलला. आणि आमची सुद्धा मुलं आता एक पंधरा वीस दिवस झाले आमचं काम पूर्ण झालेलं आहे पेंटिंगचं. आता मुलांच्या दृष्टीने आमची तयारी सुरू आहे. आता पंधरा वीस दिवस झालं फक्त इंग्रजीच्या दृष्टीने आमचं कामकाज सुरू आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला दिसतोय. आणि येणाऱ्या एप्रिल एंडिंगपर्यंत आम्हाला तुम्हाला तो इंग्रजी विषय झालेला विद्यार्थ्यांचा बदल हा निश्चित स्वरूपात दिसेल आणि इंग्लिश मीडियमच्या तोडीस तोड आमची मुलं तुम्हाला वाचताना बोलताना या ठिकाणी दिसतील.
येत्या वर्षात अ, तुमच्या मराठी शाळेकडं अ, मुलांचा पट वाढण्याची संख्या संख्या तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही इम्प्रोव्हाइज केलंय गेल्या दोन वर्षामध्ये, याच्यापूर्वी मुलांच्यामध्ये तेवढी मुलांची मानसिकता जास्त नसायची आणि ह्या सगळ्या गोष्टी खर्चिक आहेत, या गोष्टी सगळ्या तयारीच्या आहेत. याच्यामध्ये पालकांचा, शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा ह्या सगळ्यांचा समन्वय साधून या स्पर्धांच्या स्पर्धांकडे उतरावं लागतं. आणि इथं जर बघितलं तर इथं सगळी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबात येणारी की जे पालक सकाळी संध्याकाळी मोलमजुरी केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही, अशा गरीब कुटुंबातली मुलं आहेत. या सगळ्यांचा समन्वय साधून या व्यक्तिमत्व विकास स्पर्धा असतील, बालक्रीडा स्पर्धा असतील किंवा शालेय उपक्रमाशी रिलेटेड मग गॅदरिंग असेल, बालानंद मेळावा असेल, या उपक्रमामध्ये या सगळ्यांचा सहभाग घेऊन मुलांची प्रगती कशी होईल किंवा त्या स्पर्धेमध्ये यश कसं मिळवलं जाईल याची आम्ही तयारी करतो. आणि त्याचाच फायदा आम्हाला भविष्यात जून महिन्यापासून पटसंख्येमध्ये वाढ होण्यासाठी, विशेषतः ह्या हा जो इंग्रजीचा उपक्रम आम्ही व्हिलेज गो टू स्कूल हाती घेतलेला, दोन दिवसापूर्वीच कलेक्टर साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन पण झाले आपल्या तालुक्यामध्ये, त्याचा सुद्धा निश्चित आम्हाला फायदा होणार आहे.
नमस्कार, माझं नाव रश्मी अजय पासे. मला या शाळेत येऊन चार महिने झालेले आहेत. मला ह्या उपक्रमाविषयी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर इतका आनंद झाला आहे. द्वितीय क्रमांक आलेला आहे आपल्या शाळेचा. तर त्यामध्ये भौतिक सुविधा ज्या स्वच्छ ग्राउंड म्हणा किंवा स्वच्छ शौचालय म्हणा किंवा पाण्याची सोय म्हणा, अशा इतर अनेक बाबी यामध्ये सामील झालेल्या आहेत आणि त्या त्यावर आम्ही खूप छान काम केलेलं आहे. आणि डिजिटल डिजिटल वर्ग, पुन्हा स्वतंत्र क्लासरूम, पुन्हा आम्हाला मिळालेला इंटरॅक्टिव्ह बोर्ड, शिवाय हा आपला संगणक सॉरी हा प्रयोगशाळा, या बाबतीत पण आम्ही अव्वल आहोत. सगळ्यांमध्ये गुणवत्ता पुरेपूर प्रमाणात आहे. हे बघून मला ह्या शाळेत अजून अजून चांगला बदल होईल याची खूप मी अपेक्षा करते आणि आम्ही अजून सुविधा छान छान देऊ, त्यामुळे आपला हा आपली येणारी मुलं भविष्यात खूप छान घडतील, भविष्य सुंदर होईल असा मी अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
तुमच्या जिल्हा परिषद शाळेत अ, इंग्लिश मीडियमला स्पर्धा करतील अशी मुलं आम्ही पाहिलेत. नक्की कशी तयारी पूर्ण केली तुम्ही?
व्हिलेज गो टू स्कूल ही आम्ही हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. त्यावर आम्ही दररोज दररोज आमचा त्या त्याबद्दल आमचा विशेष काम चालू आहे. दररोज तारखेप्रमाणे आम्ही पाढे घेतो. पुन्हा परिपाठ आमचा दररोज इंग्रजीमध्ये असतो. त्यामध्ये पण सर्व मुलं उत्साहाने, अगदी उत्साहाने प्रश्नोत्तर सांगत असतात. हाच आमचा आहे उपक्रम.
स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद शाळेत दहिवडी जिल्हा परिषद शाळेचा द्वितीय क्रमांक आलाय. नक्की मुख्याध्यापक म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
नमस्ते, माझं नाव सुनीता राजेंद्र कुमार यादव.
एक चार महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा बदली होऊन नवीन शाळेत दहिवडी नंबर एक मध्ये आलो, ही माझी पूर्वीची शाळा आहे. मी इथं दहा वर्ष अगोदर होते आणि एक चार महिन्या अगोदर मला पुन्हा इथं यायची संधी मिळाली. आणि इथं संधी मिळाल्यानंतर शाळा बघितल्यानंतर मी आणि आमच्या केंद्रप्रमुख मॅडम गायकवाड मॅडम यांनी एक आम्ही ते ठरवलं की आपण एक त्या शाळेमध्ये काहीतरी बदल करूया, आहे तो चेंज करूया. आणि आज जो द्वितीय क्रमांक आमच्या शाळेचा आला, ते असं मला वाटलं की आमचं ते स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. आणि या सर्वाचा मला म्हणजे आम्हाला आणि आमच्या सर्व स्टाफना खूप आनंद झालेला आहे. आणि या यशामध्ये.
अ, सातारा जिल्हा परिषद अंतर्गत अ, येणाऱ्या दहिवडी जिल्हा परिषद शाळेचा स्वच्छ सुंदर उपक्रमशील व गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद शाळेत अ, तालुक्यात दुसरा क्रमांक आलाय. काय भावना आहेत नक्की?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. मी मनीषा रूपचंद बोराटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर एक. आणि ज्या वेळेला हा मी निकाल ऐकला त्यावेळेला खरं तर मनस्वी खूप आनंद झाला. आता या यशाचे खरे मानकरी जर म्हटले तर अगदी आमचा तळागाळातला पालकसुद्धा यामध्ये या यशाचा वाटेकरी आहे. सुरुवातीला आमच्या मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे साहेब, त्यानंतर व्हिलेज गो टू स्कूलचा पाया रचणारे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय लक्ष्मण पिसे साहेब, त्यानंतर आम्हाला वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करणारे शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय गमरे साहेब, त्या त्यानंतर आम्हाला नेहमी मार्गदर्शन ठर मार्गदर्शक ठरणाऱ्या आणि वेळोवेळी येऊन कौतुकाची थाप पाठीवर देणाऱ्या आणि या प्रेरणेचा पाया रचणाऱ्या सन्माननीय केंद्रप्रमुख वर्षा गायकवाड मॅडम यांच्या या सर्वांपासून ही सुरुवात झाली. त्यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका यादव मॅडम असतील आणि आमचा संपूर्ण स्टाफ असेल, आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्या शाळेमध्ये बदल हा घडलाच पाहिजे आणि आमच्या सर्व अधिकारी वर्ग आमच्या पाठीशी होता. मग आम्ही या स्पर्धेमध्ये उतरलो. स्पर्धा प्राथमिक आणि उच्च प्राथमिक या गटामध्ये होती. आम्ही उच्च प्राथमिक गटामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आणि या द्वितीय क्रमांकाचं मूल्यांकन करत असताना शालेय स्तरावर साधारणतः भौतिक सुविधा, अभिलेखे, परसबाग, लोकसहभाग, शालेय गुणवत्ता या सर्वांचा एकंदरीत विचार करून मूल्यांकन करण्यात आलं आणि आमचा या शाळे या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आला. आणि या आता या स्पर्धेचा प्रथम विचार केला तर भौतिक सुविधा भौतिक सुविधा आमच्या शाळेमध्ये आम्ही पूर्णतः केलेल्या आहेत. मुख्याध्यापक कक्ष असेल, स्वतंत्र वर्गखोल्या असतील, इमारत असेल, या सर्व या सर्वांमध्ये आम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळाले. त्यानंतर लोकसहभाग आम्ही प्रतिशिक्षक प्रथमतः सर्वांनी पाच हजार रुपये आम्ही तिथे उभे केले आणि आम्ही प्रत्येकाकडून आम्हाला प्रेरणा मिळाली की प्रेरित केलं की आम आम शाळेसाठी काहीतरी योगदान द्या. त्यावेळेला सर्वांनी आम्हाला खूप मोठा सहभाग आम्हाला यामध्ये उठाव मिळाला. जव जवळपास अडीच लाख रुपये पेक्षाही जास्त आम्हाला यामध्ये सहभाग मिळाला. त्यानंतर याच याच रकमेतून आम्ही village go to school, Bala painting, परसबाग असेल, सेल्फी पॉईंट असतील, शाळेचं डिजिटल डिजिटल शाळा असतील, अशा आम्हाला शाळेमध्ये सुविधा आम्ही उपलब्ध करून घेतल्या. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही शाळा, ज्या नगरीमध्ये कर्मवीरांचे पाय दुमदुमले, या या नगरीमध्ये या रयत शिक्षण संस्थेअंतर्गत आम्ही शाळा प्रवेश दिन साजरा केला आणि त्यावेळेला आम्हाला रयत शिक्षण संस्थेकडून इंटरॅक्टिव्ह बोर्ड आमच्या शाळेला उपलब्ध झाला आणि आम्ही भौतिकदृष्ट्या परिपूर्ण झालो. आणि त्यानंतर आम्ही शाळेतील अभिलेखे असतील ते सुद्धा अद्ययावत करण्याचं काम केलं. आमची परसबाग तर इतकी सुंदर आहे, आम्ही त्यातील रोज भाजीपाला आमच्या शाले शालेय आहारात, पोषण आहारामध्ये आम्ही वापरतो. त्यानंतर आम्ही गुणवत्तेवर काम करण्याचं ठरवलं आणि गुणवत्तेवर सुद्धा काम सुरू आहे. आणि यावर्षी एकंदरीत आमचा तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळाला. या सर्वांचं श्रेय आमच्या सर्व शिक्षक वर्ग, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व अधिकारी वर्ग या सर्वांना जाते. आणि आम्हाला हे सांगताना खूप आनंद होतोय की यावर्षी आमचा द्वितीय क्रमांक आला, पण निश्चितपणे आम्ही पुढच्या वर्षी प्रथम क्रमांक येण्यासाठी प्रयत्नशील असेल. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.